अहिल्यानगर शहरात नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्राचे जेरुसलेम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्यानगर शहरात नाताळ सणानिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चर्चमध्ये विशेष प्रार्थना, उपासना, प्रभुभोजन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चर्चमध्ये ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. नाताळ सणानिमित्त अहिल्यानगर शहरातील चर्चवर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. ख्रिस्ती बहुल भागात ख्रिस्त जन्माचे गव्हाणीचे देखावे साकारण्यात आले आहेत. अहिल्यानगर शहरातील ख्रिस्ती समाजाला मोठी जुनी परंपरा असून शहरात सर्व ख्रिस्ती परंपरांची चर्च आहेत. Saint Xavier's Cathedral Church, Hume Memorial Church, Saint John Church, Christ Church या प्रमुख चर्चसह सर्व चर्चमध्ये धर्मगुरूंनी उपासना सांगितली. नाताळनिमित्त आठ दिवसांपासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मेरी ख्रिसमसचे स्टिकर, विविध आकारातील बेल, विविध रंगी स्टार, घरामध्ये आणि अंगणात बांधण्यासाठी आकर्षक ख्रिसमस ट्री, विद्युत माळा असा ख्रिसमस स्पेशल साहित्याने अहिल्यानगर शहरातील बाजारपेठ सजली आहे. ख्रिश्चन बांधवांनी नाताळनिमित्त घराला रंगरंगोटी करून आकर्षक सजावट केली आहे. अहिल्यानगर शहरातील ख्रिश्चन बांधव नाताळच्या आगमना अगोदरपासूनच प्रार्थना आणि कॅरोल्सच्या गायनास सुरुवात करतात. शहरातील विविध भागात प्रभू येशूच्या जन्माचे देखावे साकारण्यात आले होते. खाद्यपदार्थांचे स्टॉल, सजवलेला ख्रिसमस ट्री अशा उल्हासपूर्ण वातावरणात नाताळ सण साजरा करण्यात आला. रेव्हरंड जे आर वाघमारे यावेळी म्हणाले, नाताळ सण हा केवळ साजरा करण्याचा नाही तर इतरांच्या जीवनात प्रकाश आणि आनंद निर्माण करण्याचा उत्सव आहे. येशू ख्रिस्ताने आपले जीवन समाजाच्या कल्याणासाठी समर्पित केले. देवाचा पुत्र असूनही त्याचा जन्म एका लहानशा गायीच्या गोठ्यात झाला, ज्यातून त्याने नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचा संदेश दिला. आज आपण त्याच विचारांची आठवण ठेवून इतरांच्या आनंदात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. नाताळ सण देवाने मनुष्यावर केलेली प्रीती आणि त्याग याचे प्रतीक मानले जातो. त्यामुळे नाताळ सणाचा खरा अर्थ हा इतरांच्या सेवेमध्ये आहे, असे रेव्हरंड वाघमारे म्हणाले.
सालावादाप्रमाणे याही वर्षी ख्रिस्त जन्म सोहळा या मंदिरामध्ये साजरा झालेला आहे. रात्री मिडनाईट सर्व्हिसला सर्व भक्तगण एकत्र येतात. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म सोहळा त्यानिमित्ताने भक्ती केली जाते आणि एकमेकाला शुभेच्छा देऊन हा ख्रिस्त जन्म सोहळ्याचा आनंद द्विगुणित आम्ही करतो. ख्रिस्त जन्माच्याद्वारे जो आनंद आम्हाला झालेला आहे तो आनंद आम्ही इतरांना देत असतो आणि ख्रिस्त जयंतीचा आनंद खरा हाच आहे. ख्रिस्त जन्म सोहळ्याचा अर्थही तोच आहे की आम्हाला झालेला आनंद आम्ही इतरांना द्यावा आणि म्हणून पारंपरिक पद्धतीने हा सण आम्ही प्रत्येक वर्षी या मंदिरामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा करत आहोत. याला एक चांगली परंपरा आहे. चर्च ऑफ इंग्लंडमधून अस्तित्वात आलेलं हे चर्च, ज्याला मी अँग्लिकन संप्रदायाचं चर्च असं म्हणून संबोधतो, या ठिकाणी संगीत महाविधी सुरावरती भक्ती घेतली जाते. हे या चर्चचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या चर्चला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धर्मप्रांताचं कॅथेड्रल चर्च म्हणून याकडं पाहिलं जातं, कारण महाधर्मगुरूंची आसन व्यवस्था या ठिकाणी आहे आणि म्हणून आमच्या नाशिक प्रांतामध्ये सर्वात मोठं चर्च म्हणून याकडं पाहिलं जातं आणि त्यामुळं या चर्चला एक पारंपरिक किंवा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे.
माझं नाव एंजला राजेश सूर्यवंशी. मी अहिल्यानगर ह्या शहरामध्ये राहते. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर हे जेरुसलेम म्हणून ओळखलं जातं. पंचवीस डिसेंबर हा आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस साजरा करतो. या डिसेंबरच्या महिन्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रम देखील घेत असतो. तसंच येणारा जो येणारा जो पूर्ण वर्ष आहे त्याच्यासाठी आम्ही प्रार्थना देखील करत असतो. तसंच हे जे शेवटचे जे आठ दिवस असतात ह्याच्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रम भरवत असतो. देखाव्यासाठी आम्ही ख्रिसमस ट्री व प्रभू येशू ख्रिस्ताने जिथे गाईच्या गोठ्यामध्ये जन्म घेतला ते देखील आम्ही बनवत असतो. आणि तसंच विविध का भरपूर सगळे कार्यक्रम देखील आमच्या चर्चमध्ये देखील होतात. म्हणून येणारा पूर्ण वर्ष आणि ही ख्रिस्त जयंती तुम्हा सर्वांना सुखाची जावो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.